लढा आहे हा गेली अनेक वर्ष सत्ता येतात, सत्ता जातात, मंत्री येतात, मंत्री जातात, सत्तांतर होतात, पण आरक्षणाचा लढा हा जसाच्या तसाच आहे. धनगर समाज
म्हणजे महात्मा फुलेंचा स्मृती दिन आहे, 28 नोव्हेंबर आहे. या देशामध्ये ब्रिटिशांसमोर पहिलं जर कमिशन शिक्षण आयोगासमोर निवेदन मांडणारे महात्मा फुले, त्यांनी महिलांच्या अधिकारासाठी स्वातंत्र्याचा संग्राम त्यांनी महात्मा फुले त्यांची भूमिका आणि धनगर समाज या महिलाविषयी ते काय आवाहन करणार आहे त्यांच्यावर जाणून घेऊ.
खरं तर आज महात्मा फुलेजींची जयंती आहे आणि पुण्यतिथी आहे आणि त्यांनी जी स्त्री शिक्षणासाठी सावित्रीबाईंना पुढे केलं आणि त्यामुळे आज आम्ही इथे आहे आणि मी आज तुमच्यासमोर बोलते आहे, तर त्यांनाही मी नमन करते. आज आमचा आरक्षणाचा हा लढा आहे हा गेली अनेक वर्ष सत्ता येतात, सत्ता जातात, मंत्री येतात, मंत्री जातात, सत्तांतर होतात, पण आरक्षणाचा लढा हा जसाच्या तसाच आहे. धनगर समाज हा भोळा बाबडा आहे, रानोरान फिरणारा आहे आणि त्यामुळे समाज आतापर्यंत प्रत्येक शासनाने त्याची दखल घेणं हे उचित होतं आणि जर ती दखल घेतली असती तर आज कुठेतरी कुठलं तरी शासन हे व्यवस्थित पुढे गेलं असतं. पण आज ही Mumbai मध्ये 21 जानेवारीला दीपक भाऊंनी जो जालन्याचा मोर्चा झाला, आमचं आंदोलन झालं, ते भव्य आणि दिव्य भूतो न भविष्यती झालं आणि त्याची दखल पुढे घेतल्या गेली असती आणि आम्ही आशेवर होतो की पुढे दखल घेतल्या जाईल, काहीतरी सोक्षमोक्ष लागेल, पण तोही आमचा प्रश्न निलंबित तरीही राहिलाच आहे. पण आता ही Mumbai तली 21 जानेवारीची भूमिका आम्ही मांडली आहे, तर Mumbai मध्ये आरक्षणाचा लढा लढायचा हे खरं म्हणजे तेवढं सोपं नाही आहे आणि तेवढं सोपं नाही ही जाणीव आम्हालाही आहे आणि शासनालाही आहे. पण हा आमचा नाईलाज आहे, कारण आता आम्ही ही जी निर्णायक भूमिका घेतली आहे, दीपक भाऊंनी सांगितलं आहे की आता हा शेवटचा लढा आहे, तर हा खरोखर शेवटचा लढा होईल. आणि मी आपल्या माध्यमातून सर्व आमच्या महिला भगिनींना, काय अहिल्यादेवींच्या सगळ्या लेकी आहेत, त्यांना एवढंच आवाहन करू शकते आणि इच्छिते की आपले जे लेकरं आहेत, पुढची पिढी आहे, आतापर्यंत आपल्या पिढ्यानं पिढ्या गेल्या, आपल्या पिढ्यानं पिढ्या गेल्यामुळे आज आपला समाज हा कुठेतरी उपेक्षित राहिलेला आहे. आता तो पुढे न होता पुढे आपण आता सोशल मीडिया आहे, सगळ्या टेक्नॉलॉजी आहे. आधीची वेळ थोडी थोडी वेगळी होती किंवा तेव्हा टेक्नॉलॉजीचा विस्तार नव्हता आणि त्यामुळे आपली पिढी मागे राहिली, पण आता टेक्नॉलॉजीचा विस्तार होतो आहे आणि आपली पिढी सक्षम होते आहे. पण सक्षम होता कामा नये, तिला सर्टिफिकेट मिळून ती कुठेतरी निर्णायक जागेवर, प्रत्येकाची भूमिका निर्णायक जागेवर, मग ते शासकीय याच्यात असतील, सत्तेत असतील, कुठल्या पक्षात असतील, कुठेही असू दे, त्यांना या सर्टिफिकेटच्या आधारावर कुठेतरी निर्णायक जागेवर गेले पाहिजेत. आणि खरं म्हणजे आमची ही चळवळ आहे ही पुढच्या पिढीसाठीच आहे. शासनाला आम्ही खरं म्हणजे हा 21 जानेवारीचा 2 महिन्याचा पिरियड दिला आहे. हा एक प्रकारचा अल्टिमेटम समजावा. शासनाने अजूनही वेळ आहे, आम्हाला चर्चेला बोलवावं. हा Mumbai चा लढा आणखी चिघळावा असं जर शासनाला वाटत नसेल तर ह्या आमच्याशी चर्चा करून, इथेही आमची चर्चा होऊन प्रश्न शासन सोडवू शकतो, हे मी आपल्या माध्यमातून सांगते. आणि सर्व महिला भगिनींनी आपलं घर सोडून आपल्या या लढ्यात सामील होऊन आपला हा लेकरांसाठीचा लढा लढावा, हीच अपेक्षा आहे.
धन्यवाद सर्वांना, thank you.